नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आकाश मात्र रागिनीला तिच्या नवऱ्यासमोर सांगतो की हे बघ आत्या, तू हवं तर विचार कर, पण मला तू हवी आहेस ऑफिसमध्ये आणि तू नकार देऊ शकत नाही. तुझ्यावर यापुढे कोणीही संशय घेणार नाही याची खात्री मी देतो. मी तुझ्या बाजूने अगदी खंबीरपणे उभा राहील. तेव्हा मात्र आता त्याचं म्हणणं तिच्या नवऱ्यालाही पटत नसतं, तर मात्र आकाश त्याला इशारा करून शांत राहण्यास सांगतो. त्यानंतर मात्र इकडे रागिनी काहीच उत्तर देत नाही आणि म्हणते चला तुम्ही आधी जेवून घ्या. त्यानंतर ती दोघांनाही जेवायला वाढते आणि मनाशी म्हणते की बघ भूमी, तू किती प्रयत्न कर, पण शेवटी आकाश मात्र त्याचे अधिकार मला देतोच आहे, ते सुद्धा अगदी ताटामध्ये असे सजवून. आणि असं म्हणत ती खूपच आनंदी होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी कारमधून उतरते तेव्हा आकाश तिला थांबवतो आणि त्यानंतर तो तिला समजावून सांगतो की आजपर्यंत आपण कोणाच्याच आयुष्यामध्ये ढवळाढवळ केलेली नाही आणि यापुढेही करणार नाही, पण तू जे वागते आहे, तुझा जो काही हट्ट आहे त्यामुळे अमोली आणि पारितोषचं नातं अगदी धोक्यात आलेलं आहे आणि आपल्यामुळे कोणाचा संसार तुटतो आहे, त्यामुळे पुढे कसं वागायचं हे तू ठरव. आणि आता रडतच मात्र भूमी तिथनं निघून जाते. दुसरीकडे मात्र रागिनीच्या कारपुढे एक माणूस झोपलेला असतो आणि त्यामुळे ती खूप चिडते आणि म्हणते हा कुठला प्रकार झाला आता गाड्या थांबवण्याचा. आणि त्यानंतर मात्र त्या माणसाला आता ओळखत नाही, त्यामुळे तो माणूस आता त्याच्या मोबाईलमधला व्हिडिओ रागिनीला दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये असं असतं की अभिजित मात्र आकाशमुळे वरून पडून मेलेला नसतो, तर त्यानंतरही तो जिवंत असतो आणि रागिनीने मात्र तिच्या साडीच्या पदराने अभिजितचा खून केलेला असतो. हे मात्र त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं आणि ते बघून मात्र आता रागिनीला प्रचंड धक्का बसतो आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.